नमस्कार मित्रांनो, आपण बऱ्याचदा नात्यामध्ये गुंततो, प्रेम करतो, पण कधी कधी समोरची व्यक्ती आपल्या भावनांचा वापर करते आणि आपण त्याला वेळेवर ओळखत नाही. आज आपण अशाच एका विषयावर बोलणार आहोत. तुमच्याद्वारे वापरण्याची इच्छा असलेली स्त्री कशी ओळखावी, जाणून घ्या तिचे 5 संकेत. ही माहिती केवळ जागृतीसाठी आहे, कुणावरही शंका घेण्यासाठी नाहीत. चला तर मग सुरुवात करूया. संकेत 1, ती फक्त गरजेनुसार संपर्क करते. जर ती फक्त काही गरज असेल तेव्हाच तुम्हाला कॉल किंवा मेसेज करत असेल. उदाहरणार्थ, तिला पैसे हवे असतील, कुठे नेऊन सोडायचं असेल किंवा कोणती तरी मदत हवी असेल आणि बाकी वेळेस गायब असेल, तर ही एक मोठी रेड फ्लॅग आहे. संकेत 2, तुमच्या भावना तिला महत्त्वाच्या वाटत नाहीत. तुम्ही तिच्यासाठी वेळ देता, प्रयत्न करता, पण ती तुमच्या भावना, तुमचा सन्मान लक्षात घेत नाही, तर हे नातं एकतर्फीच आहे. तिला तुमच्याशी रिलेशनशिपमध्ये नाही तर तुमच्याकडून फायदा हवा आहे. संकेत 3, ती सतत अपेक्षा करते पण काहीच देत नाही. नात्यात दोघांनीही काहीतरी देणं घेणं असतं, पण जर ती फक्त घेते आहे, तुमचा वेळ, पैसे, मदत आणि काहीच परत देत नाही, प्रेम, आधार, संवाद, तर सावध व्हा. संकेत 4, ती इतरांसमोर तुमचं अस्तित्व लपवते. जर ती इतर मित्रमैत्रिणींपासून, कुटुंबापासून किंवा सोशल मीडियावरही तुम्हाला लपवत असेल, तर ती तुमच्यासोबत खरं नातं नाही, तर फक्त वेळ घालवते. संकेत 5, तिचं लक्ष नेहमी फक्त पैशांवर किंवा गिफ्ट्सवर असतं. तिचं लक्ष सतत फक्त गिफ्ट्स, शॉपिंग, रेस्टॉरंट आणि खर्चावर असेल, तर हे नातं प्रेमावर आधारित नाही, हे एक ट्रान्झॅक्शन आहे. हे 5 संकेत लक्षात ठेवा मित्रांनो. प्रेम, विश्वास आणि सन्मान, आदर या गोष्टी कोणत्याही नात्याचं खरं बळ असतात. कोणीतरी तुम्हाला वापरत असेल तर स्वतःचं मानसिक, आर्थिक आणि भावनिक संरक्षण करायला विसरू नका. जर या व्हिडिओने तुम्हाला उपयोग झाला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुनश्च कुणावरही शंका न घेता जाणून घेण्यासाठी ही माहिती वापरा. पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.